नमस्कार श्रोतेहो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत नाती सांभाळताना या कथेचा भाग पहिला. लेखिका मश मनीषा नरेंद्र परब. तब्बल आठ वर्ष झाली प्रीती तिच्या माहेरीच गेली नव्हती. आज तिचा मूड फारच खराब होता, कारण आज तिच्या वडिलांचा वाढदिवस होता. लावू की नको बाबांना फोन? बरं, फोन लावला तर ते माझ्याशी बोलतील का? तिच्या मनाची घालमेल होत होती. तिच्या मनात अनेक प्रश्न येत होते. ती न राहून फोन करते. समोरून तिचे बाबा कॉल उचलतात. हॅलो हॅलो, आणि फोन समोरून कट होतो. ती पुन्हा फोन लावते. पुन्हा समोरून बाबा तिचे हॅलो हॅलो. अरे बोलायचं नाही तर करता कशाला? तिचे बाबा फोनवर चिडतात. बाबांचा आवाज ऐकून तिला रडू येतं. गेले आठ वर्ष तिची आणि त्यांची काहीच गाठभेट झाली नव्हती, कारण आठ वर्ष आधी तिने पळून जा लग्न केलं होतं. बाबांच्या विश्वासाला, अभिमानाला ठेच लागली होती. बाबांचं मन दुखावलं होतं. त्यांचा त्यांच्या मुलीवर अतोनात जीव होता. प्रीती एकटीच बाल्कनीत कितीतरी वेळ बसून होती. प्रीती, अगं चहा देतेस ना गं? प्रीतीचा नवरा विजय तिला आवाज देतो, पण प्रीतीचं लक्षच नसतं. प्रीतीकडून काहीच प्रत्युत्तर आलं नाही म्हणून तो पुन्हा तिला आवाज देतो. काय गं, कसल्या विचारात बुडाली आहेस? तो तिच्या खांद्यावर हात ठेवतो. काही नाही, तुम्ही बसा, मी चहा देते. आणि ती लगबगीने स्वयंपाकघरात जाते. गॅस पेटवते आणि चहाऐवजी दुधाचा टोप गॅसवर ठेवते. कसला वास येतो आहे, काही जळतंय का म्हणून तो किचनमध्ये जातो. त्याचं लक्ष गॅसवर ठेवलेल्या दुधाच्या टोपावर जातं आणि पटकन तो गॅस बंद करतो. अगं काय चाललंय तुझं? चहा मागितला तर दूध काय गरम करतेस? तू जा बाहेर हॉलमध्ये, मी पाहतो काय ते. तो चहाचे दोन कप भरतो, एक तिच्या पुढ्यात ठेवतो आणि एक स्वतः घेतो. चहा घे, बरं वाटेल. ती फुंकर मारून हळूहळू चहाचा घोट मारते. अस्वस्थ वाटतंय आज, कशातच मन नाही. आतल्या आत रडू येते. प्रीती बोलून दाखवते. समजू शकतो मी. आज बाबांचा वाढदिवस आहे ना? केलेलास का कॉल? ती काहीच बोलत नाही. केला, पण तू उचलल्यावर तू काहीच बोलली नाही. समोरून बाबा नुसते हॅलो हॅलो करत होते, बरोबर ना? त्याने चटकन ओळखलं होतं.
होय. अगं तू बोलायचा प्रयत्न कर, ते तुझे बाबा आहेत, नक्कीच तुला माफ करतील. विजय तिला समजावतो. मला भीती वाटते, मी तर बाबा त्यांना बाबा म्हणून आवाजही देऊ शकत नाही. प्रीतीला आता पश्चाताप झालेला असतो. तू उठ, तयार हो. तयार? कुठे जायचंय? प्रीती डोळे पुसते. तू प्रश्न करू नकोस, आपण जायचं म्हणजे जायचं. तू बाबांकडे तर घेऊन जात नाही ना? तसं असेल तर आपण नको जायला. हो, बाबांकडे जायचंय. हे असं लपून छपून कॉल करण्यात काय अर्थ आहे? तू बोलतेस ना चूक केलीस, मग तुला झाला ना पश्चाताप? आता सरळ त्यांना भेटायचं. समोर आलेल्या मुलीला ते हकलून तर देणार नाही ना? आणि मला हाकललं तरी चालेल. काही वेळातच ती तयार होऊन बाहेर येते. दोघेही कारमध्ये बसतात आणि प्रीतीच्या माहेरी जायला निघतात. होईल ना सगळं नीट? उगाच आपण तिथे गेलो आणि बाबांना काही झालं तर? नको, तू कार परत फिरव, नको जायला. काही होणार नाही, तू शांत राहा. आपण प्रयत्न केला नाही तर कसं होणार? आणि आता आठ वर्ष उलटली, एक मुलगाही झाला पाहून खुश होतील ते. विजय सकारात्मक बोलत होता. त्याचं हे बोलणं ऐकून तिला खरंच त्याचं नवल वाटत होतं. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि काय होणार आहे पुढे हे वाचूया पुढच्या भागामध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.